नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शन फॉर्म अपडेट अनिवार्य, तीस जुलै आधी भरणे अनिवार्य, पेन्शनवर होणार परिणाम. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्ही पेन्शन मिळवत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. सरकारने एक दिशानिर्देश जारी केलेले असून नवीन पेन्शनधारकांना अनिवार्यपणे आपले पेन्शन फॉर्म अपडेट करणे आवश्यक केलेले आहे. हे अपडेट तीस जुलैला पूर्ण करणे आवश्यक असणार आहे, अन्यथा पेन्शन रद्द देखील होऊ शकते. या प्रक्रियेबद्दलची माहिती पाहूया. नवीन पेन्शन नियमानुसार पेन्शन फॉर्म अपडेट करण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे सरकार आणि पेन्शनधारकांना योग्य माहिती मिळणार आहे. पेन्शन फॉर्म अपडेट करण्याची प्रक्रिया सरळ आणि सुलभ करण्यासाठी सरकारने अनेक उपाय केले आहेत. ऑनलाईन, ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून हे पूर्ण करू शकता येणार आहे. पेन्शन फॉर्म अपडेट करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण कागदपत्रांची गरज आहे. हे कागदपत्र पेन्शनधारकांची ओळख आणि वित्तीय स्थिती पूर्ण करते, ज्यामध्ये Aadhaar card, pension I D, bank statement, passport photo आणि वर्तमान निवास प्रमाणपत्र या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे.